सर्वांचे हात वरती आले पाहिजे. अरे तुटेल का रे हात दोस्तीचा? जेवण झाले ना, मग आवाज लाडक्या दादा चढत आहे. अरे तुटेल का रे वादा यारा, ही दोस्ती तुटायची ना. तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों, तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों. पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले ओ मेरे राजा.
पीले पीले.
प्रकार काय नाही, कारण सोनू तुझ्यावर प्रेम झाला, लपून छपून म्हणा ये ग बेटा.
हे आले ना.
बाबा ये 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 लवकर ये, तुझीच वाट बघत होता, कारण बायको घरी वाट बघते.
नक्कीच माझा पण नवरा घरी वाट बघतोय.
मग काय बोलते नम बोरीला बोरीला ए बोरीला, अरे बोरीला बोर पिकला.
एक मिनिट थांब रे.
आमचे टोकरे बिंदू
कोणाकोणाच्या सोनू गेल्या लग्नामध्ये भेटला की नाहीत? अरे क्या बात आहे, हात बघ केवढे वरती.
कोण?
खास त्यांच्यासाठी, त्यांच्या सोनूसाठी.
सोनू मोनू.
सोनू, मोनू, पियू, पिल्लू, टिल्लू सगळ्यांसाठी.
मग काय बोरीचा सीझन संपला होता तरी अन बोरीला जवळजवळ आमचा हे माझा 30वा शो आहे.
पूर्ण धाव.
सर्व नवरी नवरी स्टेजवर आले का मी कंटिन्यू नाव घ्यायला लावतो. नाव घेतल्याशिवाय तुला सुटका नाही.
गजरा, गुलाबाचा हार अनिल रावांच्या रूपात भेटलं उत्तम दादा.
हा हा हा, जोडी जोडी.
जोडीदार.
ये सातवली बाजारान तुला मी पाहिलंय, तेव्हापासून जीव तुझ्यात गुंतलाय.
नमस्कार, जय कुणे, मी गायक Swapnil Kini. तर सर्वांना पुन्हा एकदा आपुलकीचाच प्रश्न, कशात मजेत ना? I hope so माहीत असेल आणि माहीत राहायला पाहिजे. मित्रांनो, जीवनात प्रयत्न करा, यश नक्की भेटेल. इच्छा असेल तर मित्रांनो मार्ग दिसेल. तर मी Swapnil Kini पुन्हा एकदा ज्ञानवी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. सबस्क्राईब केली की नाही, नसेल केली मित्र करून द्या. खाली कलर जे लाल कलरचं बटन आहे खाली बघा दिसते की नाही, तर क्लिक करा. साईडला बेल आयकॉन घंटा असेल तो पण दाबा. आणि राहा लास्टपर्यंत व्हिडिओ डेमो बघितला असेल फुल धमाल. तर आजचा शो आहे आज आपला वसई नाईकपाडा, वालीव नाईकपाडामध्ये शो आहे. तर thank you so much आपले लाडके मित्र चेतन बंधू, चेतनने शो दिला आणि आपले सगळ्यांचीच लाडकी श्वेता पांचाल. सध्या पालघरमध्ये जोडी कोणती फेमस आहे? श्वेता आणि स्वप्नील जोडी पालघर जिल्ह्यात पक्की फेमस, कारण की जास्तच करून ब्लॉग आम्ही एकत्र शो करतो, जास्त करून आमचे शो एकत्रच असतात. तर जास्त काय बोलत नाही, फुल धमाल आहे आज. इंट्रो बघितला असेल, जास्त काय बोलत नाही. राहा लास्टपर्यंत आणि सबस्क्राईब केलं नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आता डायरेक्ट आपण थेट तिकडे भेटू, जास्त काय बोलत नाही. आपले कंटिन्यू 5 दिवस कंटिन्यू शो आहेत. तर चलो मिलते थेट शो पे. योच तो पोचलो रे, पोचलो पोचलो. काय बोलतो?
गोरी गोरी पोरी मन मिळवते कावरी, गोरी गोरी पोरी मन मिळवते कावरी, माहीत पोरी लाई देते मना बंगला मारी, माहीत पोरी लाई देते मना बंगला मारी. ला ला ला.
ये नाचो.
या पोरीचा लई कंटाळा हिला बोंबील गोलावाला ऋषी येते मंत्राला हिला भेटत नको देवाला. या पोरीचा लई कंटाळा हिला बोंबील गोलावाला नगराचा ऋषी येते मंत्राला हिला भेटत नको देवाला. जा जा जा. या पोरीचा लई कंटाळा हिला बोंबील गोलावाला नगराचा ऋषी येते बंधवाला हिला भेटत नको देवाला. या पोरीचा लई कंटाळा हिला बोंबील गोलावाला नगराचा ऋषी येते बंधवाला हिला भेटत नको देवाला. जा जा जा.
नको जावायला पाहिजे आईच्या खवायला, वारंडोलीला नको जावायला पाहिजे आईच्या खवायला.
हिल हिल पोरी हिला तुझ्या बापवाडीला तिला ही हिल तुझ्या कपाली लाटीला, तुझ्या कपाली लाटीला, तुझ्या कपाली लाटीला ना फॅशन मराठी शोधे तुला.
अरे जा जा तू मुला, का सतावी तू मला. अरे जा जा तू मुला, का सतावी तू मला, का सतावी तू मला, का सतावी तू मला, गावर जातील रे वासाला.
चल चल. अगं ही हिल गोरिल्ला तुझ्या कपाली लाटीला, अगं हिल गोरिल्ला तुझ्या कपाली लाटीला.
अशी किती पोरं तुझ्यासारखी, अशी किती पोरं तुझ्यासारखी. अरे पाणी भरायला जेवण करायला ठेवली ती घर कामाला. अरे पाणी भरायला जेवण करायला ठेवली ती घर कामाला.
अगं ही हिल गोरिल्ला तुझ्या कपाली लाटीला, अगं ही तुझ्या कपाली लाटीला. गेलाय राडा. अरे धक्काने मारने का बुक्काने मारने का हल्दी में गर्दी है, धक्काने मारने का बुक्काने मारने का हल्दी में गर्दी है. ये अनिल की हल्दी है, हल्दी में जोरदार गर्दी है. ये अनिल की हल्दी है, हल्दी में जोरदार गर्दी है. अरे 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 अरे, धक्काने मारने का भुक्काने मारने का हल्दी में गर्दी है, धक्काने मारने का भुक्काने मारने का हल्दी में गर्दी है. ये अनिल की हल्दी है, हल्दी में जोरदार गर्दी है. ये अनिल की हल्दी है, हल्दी में जोरदार गर्दी है. अरे जाईल तिथल्या तेव्हा आमच्या दादाची हाय हवा, जाईल तिथल्या तेव्हा आमच्या दादाची हाय हवा. अनिल दादा करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लाव. अनिल दादा करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लाव.
अनिल दादा करतोय दवान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. अनिल दादा करतोय दवान बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
नाही माझी कोणाला बावली, नाही माझी कोणाला बावली,
बाई माझे कोणाला पावली गो, आई माझे कोणाला पावले,
नाही माझी कोणाला बावली, नाही माझी कोणाला बावली.
माझे कोणाला पावली गो, आई माझे कोणाला पावले.
माऊली कोली ये लोकांना कोणा आकरी ये लोकान, माऊली कोली ये लोकांना आकरी ये लोकांना.
अवधी कोली ये लोका गोडा आगरी ये लोका, अवधी कोली ये लोका नको आगरी ये लोकांना.
नाही तुझं देऊळ कोणी बांधिला, नाही तुझं देऊळ कोणी बांधिला,
आई तुझं देऊळ कोणी बांधिलं गो, आई तुझं देऊळ कोणी बांधिलं,
नाही तुझं देऊळ कोणी बांधिला, नाही तुझं देऊळ कोणी बांधिला.
आई तुझं देऊळ कोणी बांधिलं गो माऊले, देऊळ कोणी बांधिलं.
बांधिला पाचो पांडवानी ग अर्जुन बांधवानी, बांधिला पाचो पांडवानी ग अर्जुन बांधवानी.
बांधिलं पाचो पांडवानी गो ना अर्जुन बांधवानी, बांधिलं पाचो पांडवानी गो अर्जुन बांधवानी.
अरे रामनवमीचा सण आला हो आला, अरे पालखी निघाल्या पायी पायी शिर्डीला हो.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
हो आला. कारण बोलवली तर साई नाही मला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
निघालो तुम्ही येता का माझ्या साईच्या भेटीला, येता का?
अरे वाट सजली शिर्डीची भक्तांनी साई, भगवे झेंडे फडकते त्याहू अंगणी. अरे वाट सजली शिर्डीची भक्तांनी साई, भगवे झेंडे फडकते त्याहू अंगणी. अरे कारण बोलवलं तर साई येई मला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. अशी नवरी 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 नवरी, अशी नवरी नटली नकालबाई सुपारी फुटाली. अशी नवरी नटली नकालबाई सुपारी फुटाली.
अशी नवरी नटली नकालबाई सुपारी फुटली, नवरी नटली नकालबाई सुपारी फुटली.
खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. अशी नवरी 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 नवरी, अशी नवरी नटली नकालबाई सुपारी फुटाली. नवरी नटली नकालबाई सुपारी फुटाली.
नवरी नटली नकालबाई सुपारी फुटली, नवरी नटली नकालबाई सुपारी फुटली.
हे भंडारा येते लग्नाला हो, आले वराड कोण कोण हा,
आले वराडे कोण कोण, आले वराडे कोण कोण.
आले विष्णू भगवान हा.
आले विष्णू भगवान, आले विष्णू भगवान.
या साखर बुऱ्याची आज बाई साखर वाटली, या साखर बुऱ्याची आज बाई साखर वाटली. अशी नवरी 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 नवरी, अशी नवरी नटाली नकाल बाई सुपारी फुटाली, नवरी नटाली नकाल बाई सुपारी फुटाली हो.
नवरी नटाली नटाली सुपारी फुटाली, नवरी नटाली नटाली सुपारी फुटाली.
अरे ये दोस्ती नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर हम तेरा साथ ना छोड़ेंगे.
ये दोस्ती
हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
और तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ले अपना प्यार. तेरा गम मेरा गम, तेरी जान मेरी जान, ऐसा अपना प्यार. और जान सिवा खेलेंगे, तेरे लिए झेलेंगे, जान सिवा खेलेंगे, तेरे लिए झेलेंगे, सबको क्या दुश्मनी. अरे ये
दोस्ती
तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, छोड़ेंगे.
अरे तुटेल का रे हात दोस्तीचा, अरे तुटेल का रे वादा यारा.
नाही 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 नाही. नाही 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 नाही.
हो, सर्वांचे हात वरती आले पाहिजे. अरे तुटेल का रे हात दोस्तीचा, वा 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 वा.
नाही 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 नाही.
अरे तुटेल का रे वादा यारा. नाही नाही नाही, सर्वांनी जोरात झालं पाहिजे. अरे तुटेल का रे हात दोस्तीचा. जेवण झाले ना, मग आवाज लाडक्या दादा चढत आहे. अरे तुटेल का रे वादा यारा, ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
यारों ने मेरे वास्ते का कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते का कुछ नहीं किया. 100 बार शुक्रिया, एक बार शुक्रिया, मिलियन बार शुक्रिया, मिलियन बार नहीं वो. तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों, तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों. पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले ओ मेरी रानी.
पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले ओ मेरे रानी.
अरे यार शिवाय यारी निभानी. म्हणून काय, अरे तुटेल का रे हात दोस्तीचा आवाज, अरे तुटेल का रे वादा यारा, अरे आवाज थकली की काय? नाही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना,
ही दोस्ती तुटायची नाही,
ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
तुझ्या चिकण्या रुपण्यानं मन चोरून पाहते ग, तुझ्या चिकण्या रुपण्यानं मन चोरून पाहते ग.
बाई काय प्रकार
प्रकार काय नाही, कारण सोनू तुझ्यावर प्रेम झालाय, लपून छपून मन ये ग भेटाय.
हे आले ना.
बाबा ये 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 लवकर ये, तुझीच वाट बघत होता, कारण बायको घरी वाट बघते.
नक्कीच माझा पण नवरा घरी वाट बघतोय.
मग काय बोलते, नम बोरीला बोरीला ए बोरीला, अरे बोरीला बोर पिकलाय, बोरगीला बघून व्याकुल, बोरीला बोर पिकलाय, बोरगीला बघून व्याकुल.
बोरीला बोर पिकलाय,
बोरगीला बघून व्याकुल, बोरीला बोर पिकलाय, बोरगीला बघून व्याकुल. सोनू तुझ्यावर प्रेम झालाय, लपून छपून मन ये ग भेटाय. सोनू तुझ्यावर प्रेम झालाय, लपून छपून मन ये ग भेटाय.
ए
वालीवला ये ग भेटाय.
ह्या लग्नामध्ये जेवढ्या पण ज्यांच्या सोनू आहेत, काय बोलते, एक मिनिट थांब रे,
हो आमचे टोकरे बंधू
कोणाकोणाच्या सोनू गेल्या लग्नामध्ये भेटल्या की नाहीत? अरे क्या बात आहे, हात बघ केवढे वरती, खास त्यांच्यासाठी, त्यांच्या सोनूसाठी.
कोण? सोनू मोनू.
सोनू, मोनू, पियू, पिल्लू, टिल्लू सगळ्यांसाठी.
मग काय बोरीचा सीझन संपला होता तरी अन बोरीला बोर पिकले, अहो बोरीला, अहो बोरीला, अहो बोरीला बोर पिकले, बोरगीला बघून व्याकुल. अहो बोरीला बोर पिकले, बोरगीला बघून व्याकुल.
बोरीला बोर पिकलाय, पोरगीला बघून व्याकुल. बोरीला बोर पिकलाय,
लाल मिरची हिरवा दे, आठवण आली तुम्हाला तुझे.
आठवण आली तर मला तुझे, आठवण आली तर मला तुझे.
हे तेव्हापासून तुला गेलाय फर्स्ट टाइम नाचतो मला तुझे.
मला
तुझे जीवाशी जीव धरला इलू पोरा, तुझे जीवाशी जीव धरला. एक काला टी शर्ट. अरे बोरीला बोर पिकलंय, बोरी तुला बघून म्या दिलं. अहो बोरीला बोर पिकलंय, बोर तुला बघून म्या दिलं.
हे वर निघलाय, पोरकडा बघून म्या निघलाय, पोरीला वर निघलाय, पोरकडा बघून म्या निघलाय.
पोरीला
अहो संगत पाणी पडा राणी.
ये सातवली बाजारानं तुला मी पाहिलंय, तेव्हापासून जीव तुझ्यात गुंतलाय. नमो बारीक बारीक पाणी पडना ये माझे गंगे दिल तुला गौस.
बारीक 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 पाणी भरे ये माझी गंगे दिल तुला गवस.
ये बारीक बारीक पाणी पडना ये माझे गंगे दिल तुला गौस.
ओ बारीक बारीक पाणी पड या माझ्या गंगे दिल तुला दोष.
ये वालिवचे बाजारानं तुला मी पाहिलंय, तेव्हापासून जीव तुझ्यात गुंतलाय.
ही बादल बरसा बिजुली सावन का पानी, चिसर चिसर मौसम चे मस्त जवानी.
बादल बरसा बिजोली सावन पाणी, चिसो चिसो मौसम है मस्त जवानी. ये तुंगारचे गावामध्ये तुला मी पाहिलंय, तेव्हापासून जीव तुझ्यात गुंतलाय. नमक गाव में अनारकली वाला भैया आया है, गाव में अनारकली वाला भैया आया है.
गाँव में अनारकली वाला भैया आया रे, गाँव में अनारकली वाला भैया आया रे,
ये गाव में अनारकली वाला भैया आया है ना, गाव में अनारकली वाला भैया आया है.
गाँव में अनारकली वाला भैया आया रे, गाँव में अनारकली वाला भैया आया रे.
अरे एक रुपया देव त्या तुया नाव क्या, लुंगी पहन के तुया भैया तुया नाव क्या. एक रुपया देव त्या तुया नाव क्या, लुंगी पहन के तुया भैया तुया नाव क्या. अरे गाँव में अनारकली वाला भैया आया रे, गाँव में अनारकली.
गाँव में अनारकली वाला भैया आया है, गाँव में अनारकली वाला भैया आया है, अनारकली वाला भैया आया है ना, गाँव में अनारकली वाला भैया आया है.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचा, तुझ्या हातानं माग भरून दे. सुख दुःखाची साथ तुझी होणारी, तुझ्या हातानं हात भरून दे. तू बोल बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडाची वडी पाहिजे, हाताला लाजी ना कानाला बालकी, हाताला सोन्याची घडी पाहिजे.
हे महिला मंडळ काय पाहिजे? गाडी पाहिजे का नऊवारी साडी पाहिजे? क्या बात आहे. हे नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नको मला बंगला नको
गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला
बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचा, तुझ्या हातानं माग भरून दे. सुख दुःखाची साथ तुझी होणारी, तुझ्या हातानं हात भरून दे. तू बोल बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडाची वडी पाहिजे, हाताला लाली न कानाला बालकी, हाताला सोन्याची घडी पाहिजे.
रिक्षा का?
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा हिला नऊवारी साडी पाहिजे. नको हिला बंगला नको गाडी पाहिजे, राजा हिला नऊवारी साडी पाहिजे.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
रोज रोज तुमच्या संग मैं ऐसा करोगे, रोज रोज तुमच्या संग मैं ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे. आहा.
बड़ी चालाक हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो बड़ी चालाक हो, वादा करके भूल जाते. आया वाडिनो वाडिनो बाबाडी, आया वाडिनो वाड
वाडीन वाडीन तुझी पिके, आया वाडीन वाडीन तुझी पिके.
आया मंगारी बघना यो कोमत नाग, आया मंगारी बघना यो कोमत नाग.
हे बंगारी बघना यो प्रमोद पिके, आया बंगारी बघना यो प्रमोद पिके.
आया माय पोटान दुखे गोना, आया माय पोटान दुखे.
हे आया पोटात दुखे गो,
आया मैं पोटान दुखे गोना, आया मैं पोटान दुखे.
नटलिया आज हल्दीच्या दिसाला, आज हल्दीच्या दिसाला. कारण आरा गाव लोक जमलया ताईच्या हळदीला नाचावला. आरा गाव लोक जमलया ताईच्या हळदीला नाचावला.
गाव लोक जमला या ताईच्या हल्दीला नाचावला. गाव लोक जमला या ताईच्या हल्दीला नाचावला.
ललित नवरी नटलिया, ललित नवरी नटलिया आज हल्दीच्या दिसाला, आज हल्दीच्या दिसाला. ताईच्या हळदीला नाचावला.
गाव लोक जमला या ताईच्या हल्दीला नाचावला. गाव लोक जमला या ताईच्या हल्दीला नाचावला.
नाव जीवाला पोरी लाजू नका,
देवाला पोरी लाजू नको,
रुसू नको पोरी लाजू नका.
लाजू नको पोरी लाजू नको.
नाव जे पोरी तुझा नवरा कसा यो नवरा कसा, ये नाव ज्या पोरी तुझा नवरा कसा यो नवरा कसा.
चला ताई, एक सुंदरसं नाव घ्या. नाही नाही नाही, असं नाही, असं नाही.
उखाणं झालाच पाहिजे.
नाव घेतल्याशिवाय सोडणार नाही. लवकर. अरे बापरे, बघू.
काही पण असो. अरे नाव जेवाला पोरे लाजू नका, रुसू नको पोरा लाजू नका.
लाजू नको पोरी लाजू नको.
नाव जे पोरी तुझा नवरा कसा यो नवरा कसा, यो नाव जे
पोरीचा नवरा कसा गो नवरा कसा.
चला, कॉफ्या चालू झाल्या परीक्षेच्या.
लवकर लवकर.
बोल.
मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, अनिल नावाचा नको.
असं अर्धवट सोडायचं नसतं.
नाही नाही नाही.
नाही, नाही, पूर्ण
हा जवळजवळ आमचा हे माझा 30वा शो आहे. सर्व नवरी नवरी स्टेजवर आले का मी कंटिन्यू नाव घ्यायला लावतो. नाव घेतल्याशिवाय तुला सुटका नाही. चला, सिंगर पण लागली, तू पण नंतर घे. अरे नाव जेवाला पोरी लाजू नको हो,
पोरी लाजू नको,
रुसू नको पोरा रडू नको हो.
नको पोरी लाजू नको.
नाव जे पोरी तुझा नवरा कसा यो नवरा कसा, ये नाव जे पोरी तुझा नवरा कसा यो नवरा कसा. न पोरीचं लगीन ठरला येऊन, अरे जावय बापू करता नरेतीचा धंदा, जावय बापू करता नरेतीचा धंदा.
जावई बाबू करता नरकीचा.
हो. सुटका नाही, नाव घेतल्याशिवाय सुटका नाही.
मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, अनिल रावांच्या रूपात भेटलं उत्तम झालं.
हा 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 जोडीदार.
जोडीदार.
न मोगरा फुलाला, मोगरा फुलाला दारी वाजून वाजत, मोगरा फुलाला, मोगरा फुलाला दारी वाजून वाजत, वासानी त्या वासानी नाही पडा गाव सारा धनालेला. त्या वासानी, त्या वासानी नाही पडा गाव सारा धनालेला. अनिल कुठे गेलाय, अनिल कुठे गेलाय, ललिताचा जीव काय धनालेला. अनिल कुठे? मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, गावलोडे वाजून वाजत,
फुलायला फुलायला
मोगरा फुलाला, मोगरा फुलाला, दारी वाजून वाजत घमघमला.
फुलायला फुलायला.
तो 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 अभिमान ग
फायनली आम्ही चेतनच्या शोवरून निघालो आणि काय बोलणार, मस्त शो झाला. तुम्ही राहा, व्हिडिओ बघितले असतील तर आवडले असेल
लय तारपा होता, लय तारपा.
तर राहा, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा आणि लवकरच आपला गाडी घ्यायची आहे, त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेअर पण करा. आज चाललोय आम्ही घरी थेट. तर जास्त काही बोलत नाही मित्रांनो, थकलोय. 5 दिवस लागोपाठ प्रोग्राम असल्यामुळे हालत खराब होणार आहे. तर मिळते नेक्स्ट ब्लॉग मी, राहा कंटिन्यू आणि सबस्क्राईब करा. थकवलं आज.